सर्वांना नमस्कार. आज आपण वाट तुडवताना या उत्तम कांबळे यांच्या पुस्तकाचा सारांश समजून घेणार आहोत. ग्रंथवाचन, पुस्तक वाचन माणसाच्या आयुष्यात किती महत्त्वाचे आहे हे लेखकाने खूप सुंदररित्या या पुस्तकात नमूद केले आहे. लेखक उत्तम कांबळे यांच्या जीवनातील खडतर प्रवास, घरात खायचे प्यायचे वांदे असताना ते मोठ्या प्रमाणात यशस्वी कसे होतात याबद्दल लेखकाने खूप प्रभावीरित्या त्यांचे भाष्य केले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील टाकळीवाडी हे लेखकाचे गाव. तेथे एका छोट्याशा शाळेत लेखक शिकण्यासाठी जात असे. घरी खायचे प्यायचे वांदे होते आणि पुस्तक विकत घ्यायचे तरी लेखकाकडे पैसे नव्हते. घरात पाहिलं तर लेखकांची आई अक्का, वडील अण्णा, एक भाऊ, दोन बहिणी असे खूप मोठे कुटुंब होते आणि कमवणारे फक्त अक्का आणि अण्णा दोघेच. लेखकाला पुस्तकांविषयी खूप आकर्षण होते. ते रोज बाजारात गेले की त्यांच्या आईच्या मागं लागायचे की मला तू पुस्तक विकत घेऊन दे. घरी खायचे पायचे वांदे असताना लेखकासाठी पुस्तक कसे विकत घ्यायचे हे त्यांच्या आईला खूप अवघड जायचे. एकदा लेखकाने खूप आग्रह केल्यामुळे लेखकाच्या आईने शेवटी त्यांना जादूचा राक्षस हे पुस्तक विकत घेऊन दिले. तेव्हा लेखकाला कोणत्या तरी मोठे पदक जिंकल्यासारखे वाटले. लेखकाने ते पुस्तक सर्व मित्रांना, शेजारच्या लोकांना दाखवले आणि पूर्ण पुस्तक वाचून काढले. कोणीतरी लेखकाला सांगितले की तू शनी महात्म्य पुस्तक वाच. शनी महात्म्य पुस्तक वाचलास तर तुझी सर्व पीडा, गरिबी निघून जाईल. लेखकाने मग शनी महात्म्य पुस्तक मिळवण्यासाठी आईच्या मागे आग्रह केला. खूप आग्रहानंतर आईने त्यांना शनी महात्म्य हे पुस्तक आणून दिले. तेव्हा दुकानदाराला लेखकाने विचारले की खरंच ह्या पुस्तकामुळे पीडा, गरिबी आमची कमी होईल का? ते कसे वाचायचे, किती वेळा वाचायचे? तेव्हा त्या दुकानदाराने लेखकाला सांगितले की हो, ह्यामुळे तुमची पीडा, गरिबी नक्कीच कमी होईल. रोज सकाळी आंघोळ केल्यानंतर सकाळी तुम्ही ह्यातील दिलेले श्लोक वाचा, त्यामुळे तुमची गरिबी, पीडा ही नक्कीच कमी होईल. लेखकाने पण तशा प्रकारे पुस्तक वाचण्यास सुरुवात केली, पण त्यामुळे लेखकाची गरिबी, पीडा काही कमी झाली नाही.